मस्त अशी सप्पक मिठातली वजडी आज केलेली आहे. खूप सुंदर आणि रसरशीत अशी झालेली आहे. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही पाहू शकाल. मस्त अशी चमचमीत, दिसायला पण चमचमीत आहे आणि चवीला तर एवढी भन्नाट चमचमीत वजडी मी करून दाखवलेली आहे. तर छान व्हिडिओ टिप्ससह आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता सर्वात अगोदर इथे वजडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वजडी धुण्यासाठी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे आणि गरम पाण्याचा देखील वापर केलेला आहे. तुम्हाला जर बघायची असेल वजडी कशी धुतात तर क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. अगदी स्वच्छ अशी वजडी कशी धुवायची याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आता इथे मोठा एक चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण वजडीला चोळून घ्यायचं आहे. हळद मीठ योग्य प्रमाणात पडल्यावरच वजडी खूप छान होते. तर थोडंसं मीठ जास्त घालावं लागतं, त्यामुळे सूप खूप छान होतं ह्याचं. पण इथे आज आपण सुकी वजडी करणार आहोत. तर एक मोठा चिरलेला कांदा घातलेला आहे. इथे लसूण, कोथिंबीर आणि अद्रक घेतलेला आहे. आता हे आपण खलबत्त्यामध्ये भरडसर असं वाटून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता बाकी काहीच आपण मसाला घालणार नाही, तर एवढ्याच मसाल्यामध्ये खूप सुंदर अशी वजडी होते. आता बघा हा कांदा टाकलेला आहे, तो व्यवस्थित आता आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची ही भरडसर अशी पेस्ट आपण यामध्ये घातलेली आहे, ती देखील वजडीला व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. आता जेवढी वजडी तुमची स्वच्छ धुतली जाईल तेवढी वजडी टेस्टी होते. तर खूप सुंदर मी व्हिडिओ टाकलेला आहे वजडी कशी धुवायची, खरोखर जाऊन बघा, अगदी पांढरी शुभ्र वजडी निघते. आता या ठिकाणी आपण कुकरमध्ये वजडी करणार आहोत, त्यासाठी दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये ही वजडी घालायची आहे आणि अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर वजडी शिजवायचे देखील मी इथं टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे हा व्हिडिओ. आता सर्व वजडी टाकून झाल्यानंतर एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता वजडी शिजवण्यासाठी कोणत्याही पाण्याचा वापर करायचा नाही, वजडीमध्ये जे पाणी असतं त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे. आता परतून झाल्यानंतर आपण कुकरला झाकण लावायचं आहे आणि एक सात ते आठ शिट्ट्या काढायच्या आहेत. बघा मी इथे वजडी शिजण्यासाठी अजिबात पाणी घातलेलं नाहीये. आता सात ते आठ शिट्ट्या काढल्यानंतर बघा अगदी थोडंसं पाणी राहतंच वजडीमध्ये. आता हे पाणी आपण गॅस पुन्हा चालू करायचा आहे आणि कुकरचं झाकण न लावता आपण हे वजडीतलं सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे. आता सात आठ शिट्ट्या गेल्यानंतर वजडी अगदी परफेक्ट शिजली जाते.
आता त्यानंतर तुम्ही पाहू शकाल मस्त वजडीमधलं पाणी आपण आटवून घेतलेलं आहे आणि छान अशी मिठातली मसालेदार वजडी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.